एम उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची उद्या नियोजित सभा खासदार असुद्दीन ओवीसी लाईव्ह माध्यमातून साधणार संवाद पालकमंत्र्यांचीही पोल खोल करणार डॉक्टर महेश कांबळे यांचा इशारा मिरज विधानसभा मतदारसंघाचे एमआयएमचे उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची उद्या मिरज येथील ऐतिहासिक किसान चौकेते सायंकाळी सहा वाजता जाहीर सभा होणार आहे या सभेमध्ये ते पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा पंधरा वर्षाचा लेखाजोखा पुराव्या सादर करणार असल्याचा सा इशारा दिला आहे तर या सभेच्या माध्यमातून लाईव्ह मधून असुद्दीन ओवेसी हे मार्गदर्शन आणि जनतेशी संवाद साधणार आहेत तरी सर्व समाजाच्या नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन एम आय एमचे उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केले आहे मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार सलाम अलिकुम जय भीम आणि जय शिवराय दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एम आय एम पक्षाच्या वतीनं या मिरज विधानसभा मतदारसंघातील विकास घडवण्यासाठी परिवर्तन घडवण्यासाठी मी विधानसभेची निवडणूक लढवत आहे आणि उद्या दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस या रविवारी सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत आपण जाहीर सभा किसान चौक येथे आयोजित केलेली आहे आणि या सभेला एलई डी लाईव्हच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असुद्दीन ओएसे साहेब हे आपल्याला संबोधित करणार आहेत तेथून ते भाषण करणार आहेत प्रचाराच्या मोठ्या मोठ्या दौऱ्यातून आपल्या मिरजेसाठी त्यांना वेळ देता आला नाही तरीसुद्धा त्यांचं हजरत खाजा शमना मेरासाहेब बाबांच्या या सर्व मिरजकर जनतेवर असलेलं प्रेम या गणरायाच्या नगरीतील सर्व जणांच्यावर असलेला विश्वास म्हणून उद्या बॅरिस्टर असुद्दीन ओयसी साहेब आपल्याला सायंकाळी सभेतून एलईडी डी लाईव्हच्या माध्यमातून संबोधित करणार आहेत तसेच उद्या मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की सुरेश खाडे यांचा कागदपत्रासहित एक मोठा घोटाळा मी उघडकीस आणणार आहे आणि ती वेळ आता आलेली आहे की उद्याच्या जाहीर सभेमध्ये पुराव्यानिशी त्यांचा जो काही झालेला कारभार आहे त्या कारभाराचा लेखाजोखा का मी सर्व मिरजकर जनतेसमोर मांडणार आहे त्यामुळं माझं या मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की उद्याच्या जाहीर सभेला सायंकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत किसान जो मिरज येते रविवार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी आपली उपस्थिती तिथं दाखवावी आणि सुरेश पंधरा वर्षामध्ये या मिरजेची कशी वातात केली मिरज कशी लुटली आणि त्यांनी केलेले घोटाळे यातला कागदपत्रासहित पुराव्यासहित आपण उद्या भांडाफोड करणार आहे तरी सर्वांनी उद्याच्या सभेला उपस्थिती राखून सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो जय भीम जय शिवराय